सोलापुरात गोपीचंद पडळकर यांचा कार्यकर्ता शरणू हांडे आणि पवार समर्थक अमित सुरवसे या दोघात सुरू असलेलं राजकीय वैमनस्य टोकाला गेलं आहे. अमित सुरवसे आणि शरणू हांडे यांच्या दोघात राजकीय वैमनस्यातून अनेक दिवसांपासून खटके उडत होते. अनेक दिवसांपासून सुरू असलेला हा राजकीय वाद गुरुवारी टोकाला गेला आणि पडळकरांचा समर्थक शरणू हांडे याला त्याच्या राहत्या घरासमोरून मारहाण करत अमित सुरवसे यानं शरणू हांडे याचं अपहरण केलं. याबाबत शरणू हांडे याच्या भावानं एमआयडीसी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. घटनेचं गांभीर्य ओळखून पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना सूचना केल्या. त्याचबरोबर पोलीस उपायुक्त विजय कबाडे, डॉक्टर अश्विनी पाटील यांनी तातडीनं चार पथकं तयार केली. या पथकानं अपहरण केलेली गाडी कुठे गेली याचा मागोवा काढण्यास सुरुवात केली. आरोपींच्या फोनचं लोकेशनही या दरम्यान तपासण्यात आलं. दरम्यान सहा वाजता तपास सुरू करण्यात आला आणि रात्रीच्या दहाच्या सुमारास कर्नाटकातील होर्ती या गावाजवळ अपहरणकर्त्यांना पकडण्यात आलं. चारही आरोपींना अटक करून सोलापुरात आणण्यात आलंय. शरणू हांडे याच्या पायाजवळ वार झाला आहे. त्याला उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल केलंय. याबाबत पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी अधिक माहिती दिली आहे.
विष्णू शिवराय हंडे, वय पैंतीस, अक्कलकोट र राहणार आहे. त्यांना इथं M I D C police station हद्दीत एक पांढऱ्या रंगाच्या टोयोटो गाडीमध्ये पाच सहा जण त्यांना हत्यार वगैरे दाखवून धमकावून त्यांना गाडीत पळून नेलं, म्हणजे उचलून नेलं म्हणून इन्फॉर्मेशन होतं. त्या खबरवर डी सी पी श्री कबाडे आणि crime D C P Shri Shrimati Patil आणि त्यांच्या पूर्ण चमूनी काम करून विशेष पथक तयार करून जे गाडी कुठे कुठे दिशेने जाण्याच्या शक्यता आहे सर्व दिशे वेगळ्या वेगळ्या टीम्स पाठवण्यात आलं होतं आणि आम्हाला तांत्रिक मदतीने तपास करून गाडी लोकेट झालं विजयपूर जिल्हा कर्नाटक राज्याच्या इंडी तालुक्यामध्ये आणि तिथेही आमची टीम सक्सेसफुली पोहोचलं आणि तिकडचे जे विक्टीम आहेत त्यांना मारहाणी केलेलं होतं आणि चाकूनी काही त्यांना वार पण केलेलं होतं आणि त्या परिस्थितीत आपलं विशेष पथकांनी आरोपीला ताब्यात घेऊन आणि हे जे विक्टीम आहेत त्यांना सुखरूप रेस्क्यू केलेलं होतं आणि तिथून त्यांना ताबडतोब सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून त्यांच्या ट्रीटमेंट आता चालू आहे. हे लोक आता ताब्यात आहेत, त्यांची अटक प्रक्रिया चालू आहे आणि जे वाहन वापर केलं होतं आणि जे हत्यार वगैरे जे वापर वापरलं होतं ते सर्व आम्ही जप्त करण्यात आलेले आहेत. या विषयामध्ये M I D C police स्टेशनला गुन्हा नंबर सहाशे पंच्याण्णव ऑब्लिक दोन हजार पच्चीस असा गुन्हे दाखल केलेले आहेत.
दरम्यान या घटनेची माहिती मिळताच आमदार गोपीचंद पडळकर हे सोलापुरात आले. त्यांनी शासकीय रुग्णालयात जाऊन शरणू हांडे याची विचारपूस करीत संपूर्ण घटना जाणून घेतली. पडळकर यांनी या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करत पोलिसांनी मारेकऱ्यांवर कडक कारवाई करावी, घटनेचा मुख्य सूत्रधार तपास करावा अशी मागणी त्यांनी केली. आमदार रोहित पवार यांच्यावर देखील त्यांनी आरोप केले.
शरणू हांडे यांचा भाऊ याचा मला कॉल आला की असं असं शरणूला एक एम एच बारा की चौदा पासिंगची गाडी आहे, बारा पासिंगची पुण्याची गाडी आहे आणि त्या गाडीतून काही मुलं आली आणि त्यांनी तलवार त्याच्या गळ्याला लावून त्याला गाडीमध्ये घालून घेऊन गेलेले आहेत. आणि मग मी लगेच माननीय ग्रामीण एस पी कुलकर्णी साहेबांना फोन केला, त्यांच्याकडून डी सी पी साहेबांचा नंबर घेतला, डी सी पी साहेबांशी चर्चा केली आणि मी पोलिसांचं विशेष अभिनंदन करेन की शरणू हांडे वाचलाय म्हणजे फक्त पोलिसांच्या सतर्कतेमुळं आणि पोलिसांनी कमी कालावधीमध्ये सर्व यंत्रणा फिरवून वेगवेगळी पथकं नेमून C C T V footage check करणं असेल, भाड्यानं गाडी कुठून घेतली आहे त्याचं सर्च करणं असेल, जी भा गाडी भाड्यानं घेतलेली आहे त्याचं जी पी एस जी सिस्टीम आहे त्याचं कमांड घेऊन नेमकी गाडी कुठं आहे याचा शोध घेणं असेल. त्यामुळं शरणू हांडेला रात्री दहा वाजता पोलिसांनी सुखरूपपणे ताब्यात घेतलेला आहे. अरे माझ्या गाडीवरती दगड टाकल्यानंतर तुम्ही सत्कार केला, हे कुठल्या कायद्याचं समर्थन होतं? कुठला कायदा तुम्ही मानत होता? त्यांनी ओळख करून दिली हा गोपीचंद पडळकरच्या गाडीवरती दगड टाकणारा. तुम्ही हे उद्योग राज्यभर केले चाळीस पन्नास वर्षे, हे नव्यानं लोकांना सांगण्याची आवश्यकता नाही आहे. आणि तुम्ही महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्र कुठं चालला, अरे जरा तर लाजा वाटायला पाहिजे तुम्हाला. या महाराष्ट्राची संस्कृती बिघडवणारे तुम्ही आहात, या महाराष्ट्राची वाट लावणारे तुम्ही आहात आणि तुम्ही आम्हाला सल्ले देताय, महाराष्ट्राच्या समोर सल्ले देताय. आणि त्यामुळं रोहित पवारांनी हे उद्योग करणं बंद करावं. कायदा कायद्याच्या पद्धतीनं काम करेल, कायद्याला किंवा पोलिसांना सल्ला देण्याची आवश्यकता रोहित पवारांच्याकडे आहे असं मला अजिबात वाटत नाही.
या घटनेची माहिती देताना शरणू हांडे यांनी रोहित पवारांनी व्हिडिओ कॉलवर मारण्यास सांगितल्याचा आरोप केला.
मला घरापासून काहीतरी साडेचार पावणे पाच दरम्यान उचलले उचलले तिथं मार अगोदर माझ्या पायाला कोयत्याने मार मार करून मार लावून मला अधू केले. मग गाडीत घातले आणि पाय बांधून लाथाबुक्क्याने वगैरे मारहाण करून मग तिथून जंगल जंगलातनं घेऊन गेले. त्यात बोलता तिथनं निंबाळ म्हणून गाव आहे, त्या स्टेशनला काही टोटल सात व्यक्ती होते. सात व्यक्तीमधले तीन व्यक्ती मारायचं नाही असं त्यांचं मत होतं. ते व्यक्ती काय केले, तिन्ही व्यक्ती तिथं निंबाळ स्टेशनच्या जवळपास उतरले आणि बाकीचे निघाले. मग तितक्यात थोडं पुढे गेल्यानंतर सी एन जी पंप आहे, त्या पंपापाशी दोन हजारचा सी एन जी भरले. म्हणजे मी का फक्त कानानं ऐकत होतो, सी एन जीचा आवाज देखील येत होता.
मग मग तिथं दोन हजारचा सी एन जी भरून थोडक्यात थोडं पुढे गेले. थोडं पुढे पुढे गेल्यानंतर दोन ते तीन तीन चार किलोमीटरच्या आसपास गेल्यानंतर गाडी ॲटोमॅटिक बंद झाली. ॲटोमॅटिक बंद झाल्यानंतर अमित सुरवसे हा व्यक्ती म त्या मुलांना म्हणला की गाडी लॉक केली वरनं कंपनीने, तुम्ही इथनं फरार व्हा. फरार व्हा म्हणले आणि त्यात हवेवरती गाडी होतं. हवेवरती गाडी होती म्हणून त्या पोरांना परत मागवलं, बोलवलं आणि ढकलायला लावलं. ढकलून गाडी साईडला लावायला लावली. तिथं काहीतरी ढाबा वगैरे काहीतरी आहे आणि तिथं थोडंसं बाजूला मैदान पण, जंगल पण आहे. मग तिथं लावायला लावलं आणि त्यांना पळायला लावलं. मग वाट्यात येताना व्हिडिओ अमित हा व्यक्ती एक एका व्यक्तीला फोन लावला. म्हणला की असं असं रोहित दादांना मला व्हिडिओ कॉल करायचं करायला लावा ह्या नंबरवर. मग त्या नंबरवर व्हिडिओ कॉल आला. मग त्यांना सगळं माझं जखम वगैरे दाखवलं. जखम दाखवलं, मला मारहाण दाखवले. मग दाखवल्यानंतर त्याला रोहित पवारने म्हटले की त्या अमितचे माफी माग. मग मी म्हणलं माफी मी कशाला मागू. तेवढं म्हटल्यानंतर त्याने ह्याला मस्ती आहे, ह्याचं काम ह्याचं ह्याला काम दाखवा म्हणून फोन कट केले.
या सर्व प्रकारानंतर आमदार रोहित पवार यांनी सर्व आरोप फेटाळत एस आय टी चौकशीची मागणी केली आहे. सरकार विरोधात बोलल्यामुळं मला अडकवण्याचा प्रयत्न होत असल्याचं त्यांनी सांगितलं.
सरकार तुमचं आहे, तुम्हाला एस आय टी फॉर्म करायची नाही तर काही तुम्हाला करायचे ते तुम्ही करा. एक तर माझ्या फोनवर व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी नाही. आता मी सरकारच्या विरोधात आक्रमक पद्धतीने बोलतोय, रोज एका मंत्र्याला अडचणीत आणतोय आणि त्या दृष्टिकोनातून तुम्ही जर माझं नाव घेऊन मला अडकवण्याचा प्रयत्न करत असाल तर आम्ही काही दूध खाऊ नाही, आम्ही कुठेही काही चुकीचं केलेलं नाही. एखाद्या कार्यकर्त्याने जर चूक केली असेल आणि कायदा व सुव्यवस्था जर हातात घेतली असेल तर त्यांच्यावर जी कारवाई करायची तुम्ही करा. जो कायदा व सुव्यवस्था हातात घेतो त्याच्या पाठीशी आम्ही कधी नसतो.
दरम्यान या प्रकरणाला जुना वाद कारणीभूत असल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. गोपीचंद पडळकर यांच्या गाडीवर अमित सुरवसे यानं दगड मारला होता. त्याचा राग मनात धरून शरणू हांडे यानं काही महिन्यांपूर्वी अमित सुरवसे याला मारहाण करीत त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला होता. याचमुळं नंतर अमित सुरवसे यानं इतर मित्रांच्या मदतीनं हांडे याचं अपहरण करीत मारहाण केल्याचं पोलिसांनी सांगितलंय. या प्रकरणात अमित सुरवसे यांच्यासह चौघांना अटक करण्यात आली आहे.